मंडळी, आज आपण पालकाची ढाबा स्टाईल अशी भाजी बनवणार आहोत जी एकदम चविष्ट होते. ज्यांना पालक खायला आवडत नाही त्यांना सुद्धा ही भाजी खायला खूप आवडेल. पालकाची ही चमचमीत भाजी तुम्ही मुलांना दिली तरीही मुलं सुद्धा बोटं चाकत आवडीने ही भाजी खातील. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीकडे वळूयात. तर सर्वात आधी आपल्याला पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी चारशे ग्राम एवढा पालक घेतलाय आणि पालकाची फक्त पाने आपल्याला इथे वापरायची आहेत, देठ घ्यायचे नाहीयेत. पालकची पाने आपण बारीक कापून घेऊयात. तर ही बघा, पालकची पाने सगळी मी बारीक कापून घेतली आहे. अशी चांगली बारीक कापून घ्यायची. आता पॅनमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घ्यायचा आहे. पाच ते सहा लसूण पाकळ्या बारीक कापून घेतल्या त्या घेतल्या. आता हा लसूण आपल्याला हलका रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर साधारण दीड ते दोन मिनिटातच लसूण मी छान फ्राय केलाय. आता यामध्ये आपल्याला बारीक कापून घेतलेला पालक ॲड करायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती पालक आपल्याला मिक्स करून फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्याला हा पालक मीडियम टू हाय फ्लेमवरतीच परतून घ्यायचा आहे. ह्यामुळे पालकचं जे पाणी आहे ते लवकर सुकेल. तर साधारण दोन मिनिटातच पालक पूर्णपणे मऊ झालाय आणि पालकला पाणी सुटलंय. हे पाणी आपल्याला हाय फ्लेमवरतीच पालक परतून कोरडा करून घ्यायचा आहे. तर पाच मिनिटं हाय फ्लेमवरती पालक परतून घेतल्यानंतर ह्यामधलं सगळं पाणी आटलंय. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे साईडला ठेवायचं आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेलसुद्धा घेतले. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घ्यायचा आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या कापून घेतल्यात, त्यासुद्धा ह्यामध्ये घेऊयात. इथे सुद्धा आपल्याला लसूण हलका तपकिरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसूणचा रंग बदलला की ह्यामध्ये आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतले ते घेऊयात. कांदा सुद्धा आपल्याला हाय फ्लेमवरती गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तीन ते साडेतीन मिनिटातच कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतला. कांदा चांगला भाजला गेला की गॅसची फ्लेम स्लो करायची. गॅस स्लो केल्यानंतरच ह्यामध्ये मसाले ॲड करायचे, नाहीतर मोठ्या गॅसवरती मसाले जळू शकतात. ह्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद घेऊयात. दोन चमचे लाल मिरची पावडर घ्यायची आहे. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा आपल्याला धने पावडर घ्यायची आहे. हे मसाले आपण अर्धा मिनिट तेलात परतून घेऊयात. मसाले तेलात परतल्यानंतर ह्यामध्ये दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घेतले ते घेऊयात. चवीनुसार एक चमचा मीठ ॲड करायचं आहे. आता हे कांदा आणि मसाल्यांसोबत छान मिक्स करूयात.
टोमॅटो आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजेच टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत तेलात परतून घ्यायचा आहे. ह्यावर तुम्ही झाकण ठेवून सुद्धा टोमॅटो मऊ करून घेऊ शकता. टोमॅटो शिजेपर्यंत आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. मिक्सर जारमध्ये आपल्याला तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट नसेल तर भाजलेले शेंगदाणे सुद्धा असेच घेऊ शकता. तीन चमचे डाळ किंवा फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. फुटाण्याची डाळ नसेल तर ह्याऐवजी तीन चमचे चण्याचं पीठ किंवा बेसन सुद्धा वापरू शकता. ह्यामध्ये थोडं पाणी घालून ह्याची चांगली पेस्ट बनवून घेऊयात. तर ही बघा, मी छान अशी पेस्ट किंवा वाटण बनवून घेतलंय. हे वाटण वापरलं तर भाजीमध्ये काजूची पेस्ट वापरण्याची गरज नाही. भाजी आपली छान ढाब्यावर मिळते तशी Lasun palak तयार होते. वाटण बनवेपर्यंत टोमॅटो सुद्धा छान भाजला गेलाय, छान मऊ झालाय. ह्यामध्ये आता बनवलेली पेस्ट ॲड करूयात. ही पेस्ट या भाजीमध्ये नक्की ॲड करा, कारण ह्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी टाकून ते सुद्धा ॲड केलं. आता पुन्हा आपल्याला गॅस वाढून मोठ्या गॅसवरती हे छान मिक्स करून तेल सुटेपर्यंत ढवळून घ्यायचं आहे. ह्याला खूप जास्त वेळ लागत नाही, दोन मिनिटातच ही पेस्ट छान भाजली जाते. तर ही बघा, मोठ्या गॅसवरती पेस्ट आपण छान भाजून घेतली. ह्याच्या कडेने असं तेल सुटलं की समजायचं आपला सगळा मसाला छान भाजला गेलाय. ह्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी ॲड करायचं आहे. ग्रेव्ही तुम्हाला जेवढी पातळ हवी असेल तेवढं पाणी ह्यामध्ये ॲड करायचं. पाणी मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये एक चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. एक चमचा कसुरी मेथी घेऊयात आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घ्यायची आहे. पुन्हा एकदा सगळं छान व्यवस्थित मिक्स करूयात. मिक्स करून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला पालक ॲड करायचा आहे. पालक ग्रेव्हीमध्ये मिक्स करूयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. पालक मिक्स केल्यानंतर ह्यावरती झाकण ठेवून आपण पाच मिनिटे वाफ काढून घेऊयात. तर ही बघा, पाच मिनिटे आपण ही मीडियम गॅसवरती वाफवून घेतली आहे. आपली छान अशी वाफाळती चमचमीत ढाबा स्टाईल Lasun palak तयार आहे. आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. पालकमध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्वे असतात, पण मुलं किंवा मोठी माणसं सुद्धा खायला कंटाळा करतात. तेव्हा तुम्ही ह्या पद्धतीने जर चमचमीत पालकची भाजी बनवली तर न खाणारी सुद्धा ताट चाटून पुसून खातील, एवढी ही भाजी टेस्टी होते. तुम्ही ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.